गुणवत्तेला संस्कारांची जोड हवी, भारत मोहिते. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक पारितोषिक वितरण. ज्ञान संस्काराशिवाय शोभत नाही. गुणवत्तेला संस्कारांची जोड हवी. विद्यार्थ्यांच्या गुणांचे पारख महत्त्वाचे असते, असं मत व्याख्याते ॲडव्होकेट भारत मोहिते यांनी व्यक्त केलं. ते पेठ येथील कासेगाव शिक्षण संस्थेच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आयोजित निरंतर बक्षीस ठेव योजनेअंतर्गत वार्षिक पारितोषिक वितरण समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी राजाराम बापू कारखान्याचे संचालक अतुल पाटील होते. प्रारंभी कला शिक्षक प्रकाश गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या अंकुर हस्तलिखिताचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्याध्यापक SB Mane यांच्या हस्ते ॲडव्होकेट भारत मोहिते यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या हस्ते गुणवंत व क्रीडा क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सिद्धी विजय चव्हाण हिच्या स्मरणार्थ कुटुंबियांकडून दहावीतील प्रथम 3 क्रमांक प्राप्त विद्यार्थ्यांचा शील्ड, वही, पेन देऊन सत्कार करण्यात आला. अतुल पाटील म्हणाले, विद्यार्थ्यांचा सर्वात जास्त विश्वास शिक्षकांवर असतो. शाळा विद्यार्थ्यांच्या स्वप्नांची कार्यशाळा असते. यामुळे भविष्य घडविणारे शिक्षण महत्त्वाचं आहे. बदलाला सामोरे जाताना विद्यार्थ्यांनी मोबाईल, सोशल मीडिया यापासून सावध राहावं. माजी सभापती संपतराव पाटील, सरपंच डॉक्टर सुभाष भांबुरे, उपसरपंच रविकिरण बेडके, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हनुमंत पाटील, माजी अध्यक्ष सयाजी नायकल, केंद्र प्रमुख कमल शिंदे, हनुमंत कदम, राजू चव्हाण, अरुण सातपुते, अशोक माळी, धनपाल जाधव, किरण जाधव, तातोबा कदम, सुशांत पतंगे, प्राध्यापक AK Dawari, RP Mohite, SP Dabane, Prakash Gawade, MB Bhopale, Varsharani Bandkar, Uma Thanekar, Sheila Mali, Nalini Patil, Bharti Gavit, SM Nalawade, Manisha Patil, Rani Jamdar, Madhuri Patil, प्राध्यापक अंकुश पवार, प्राध्यापक अश्विनी कोरे, AR Patil, Chandrakant Khade यासह देणगीदार, पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. प्रास्ताविक ND Patil यांनी केलं. अहवाल वाचून RP Mohite यांनी केलं. सूत्रसंचालन जयश्री शेळके, अर्चना ढवळीकर यांनी केले. आभार धनंजय बामणे यांनी मानले.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.